नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर गेल्या काही दिवसात काही नवी मालिका सुरू झाल्या, तर काही मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर काही दिवसात आणखीन एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्या जागी नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र झी मराठीने आता आणखीन एक मोठं पाऊल उचललं आहे. झी मराठी वाहिनीने नुकत्याच सुरू झालेल्या मालिकेची वेळ बदलली. यापूर्वी झी मराठी वाहिनीवरील चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाची वेळ बदलण्यात आली होती. आता आणखीन एका मालिकेची वेळ बदलण्यात आली आहे. झी मराठीवरील चला हवा येऊ द्या कार्यक्रम 9 वाजता प्रसारित होत होता, मात्र आता तो 9:30 वाजता प्रसारित होत आहे. झी मराठीवर 2 वर्षानंतर आम्ही सारे खवय्या हा कार्यक्रम सुरू झाला होता. 9 ऑगस्ट 2025 रोजी या कार्यक्रमाची सुरुवात झाली. हा शो शनिवार रविवार दुपारी 1 वाजता दाखवण्यात येत होता. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लोकप्रिय अभिनेता संकर्षण कराडे करत होता. यावेळी शोची थीम पूर्णपणे बदलण्यात आली आहे. आम्ही सारे खवय्ये जोडीचा मामला अशी यंदाची थीम असून गेल्या महिन्याभरात मराठी कला विश्वातील अनेक सेलिब्रिटींच्या जोड्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या. मात्र महिन्याभरात या मालिकेची वेळ बदलण्यात आली आहे. आजपासून म्हणजे 8 सप्टेंबरपासून हा शो सोमवार मंगळवार दुपारी 1 वाजता प्रसारित केला जाईल. यापुढे हा शो प्रत्येक सोमवार मंगळवार प्रसारित होणार आहे. 2007 पासून वाहिनीवर या कार्यक्रमाची सुरुवात झाली. आजवर प्रशांत दामले, राणी गुणाजी, संकर्षण कराडे या कलाकारांनी हा कार्यक्रम होस्ट केला. घराघरातील गृहिणी मोठ्या आवडीने हा कार्यक्रम बघतात. असे अनेक कलाकार या शोमध्ये सहभागी झाले होते. प्रेक्षकांचा या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद मिळत होता. आता नवीन वेळेत प्रेक्षक कार्यक्रमाला कसा प्रतिसाद देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान आज सप्टेंबरच्या भागात या शोमध्ये लोकप्रिय अभिनेत्री किशोरी शहाणे आणि त्यांचे पती सहभागी होणार आहेत.